26 जानेवारी निमित्त श्रीरामपूर येथील VIP guest house येथे आवाज जनतेचा न्यूज चॅनलच्या वतीने व संपादिका विजयाताई बारसे यांच्या वतीने अंध व मूकबधीर मुले तसेच होतकरू गरीब मुलांना शालेय साहित्य वाटप तसेच श्रीरामपूर तालुक्यातील नवीन असलेले लोकनियुक्त सरपंच यांनी उत्कृष्ट काम केल्याबद्दल त्यांना पाटोदा येथील आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील आदर्श सरपंच
महाराष्ट्राला माहिती आहे का त्यांचं किती काम आहे ग्रामपंचायतीमध्ये, म्हणून त्यांचा आदर्श घ्यावा आणि त्या आदर्श घेऊन त्या गावामध्ये प्रत्येक गावात सरपंचांनी असं काम करून दाखवा का महाराष्ट्रात तुमचं नाव लागलं पाहिजे. म्हणून त्या कामाची त्यांना ते पुरस्कार भास्कर पेरे यांचा तो पुरस्कार त्यांच्यामुळे ते देत आहे. त्यामुळे माझी ताईंना विनंती का ताईंनी पुढे येऊन तो पुरस्कार घ्यावा आणि जे आवाज जनतेच्या चॅनलची जे महिला टीम असेल.
प्रेरणा पुरस्कार दत्तनगरच्या लोकनियुक्त सरपंच सारिकाताई प्रेमचंद कुंकुलोळ तसेच भैरवनाथ नगरच्या लोकनियुक्त सरपंच दीपालीताई प्रवीण फरगडे तसेच मालुंजा बुद्रुक येथील सरपंच अच्युत बडाख यांना आमदार हेमंत ओगले यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आले. तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केल्याबद्दल सुभाष गायकवाड, अशोक लोंढे, शमवेल साळवे, विद्याताई क्षीरसागर, शालिनीताई मगर, शीतल गोरे, सचिन घोरपडे, संतोष सरोदे, अण्णासाहेब मोहन तसेच नेपाळमध्ये धनुर्विद्यामध्ये प्रथम पुरस्कार मिळवल्याबद्दल वैष्णवी हजारे, सायली आसने, धनश्री डोखे यांना एकलव्य धनुर्विद्या पुरस्कार देण्यात आला. ओवी काळे हिला आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल पुणे 2025 पुरस्कार मिळाल्याबाबत आवाज जनतेचा न्यूजच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार देण्यात आला. तसेच अंध व मूकबधीर तसेच गरीब होतकरू मुलांना शालेय साहित्य वाटप आमदार हेमंत ओगले, जिल्हा बँकेचे करणदादा ससाणे, कृषी बाजार समिती संचालक सचिन गुजर, माजी बांधकाम सभापती बाबासाहेब दिघे, ज्ञानेश्वरजी मुरकुटे, शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष सचिन बडदे, RPIचे विभागीय जिल्हाध्यक्ष भीमा बागुल, आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष तिलक डुंगरवाल, वंचितचे तालुकाध्यक्ष चरण त्रिभुवन या सर्व मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला व पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला उपस्थिती राहिल्याबद्दल आमदार हेमंत ओगले यांचा सत्कार भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर यांनी केला. यावेळी अंध मुलांनी मान्यवरांचे स्वागत गीत, देशभक्तीपर गीत व पोवाडा गायन केला.
बाजीचा प्राण दिल्या शब्दाची ठेवली जाण, बाजीने केले जीवाचे रान, बाजीने केले जीवाचे.
हे बाबती महाराजांना कळतात. महाराज म्हणाले, धन्य माझी धन्य, जर या खिंडीला कान लावले शांत येतील माझीचे. हर.
तसेच कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल सर्व मान्यवरांचे सत्कार आवाज जनतेचा सर्व प्रतिनिधी यांनी त्यांचा सत्कार केला व शेवटी लहान मुलांना खाऊ वाटण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. तसेच मुळा प्रवराचे संचालक सिद्धार्थजी मुरकुटे, मनसेचे जिल्हाध्यक्ष बाबा शिंदे यांनी कार्यक्रमाला भेट दिली.
आवाज जनतेचे प्रमुख आलेले आहेत, तर सर्वांना मी विनंती करतो की 2 मिनिटं बसून घ्या. आता आपण हे पुरस्कार ज्यांना द्यायचे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.